सोयाबीन कापूस अनुदान सरसकट शेतकऱ्यांना 5,000 रुपये. मागील वर्षी आंतरराष्ट्रीय घडामोडी व अन्य कारणांमुळे झालेल्या किमतीतील घसरणीमुळे शेतकऱ्यांना नुकसान सोसावे लागले. शेतकऱ्यांना दिलासा देण्यासाठी खरीप पणन हंगाम 2023-24मध्ये कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना 2 हेक्टरच्या मर्यादेत प्रति हेक्टरी 5,000 रुपयांचे अर्थसहाय्य देण्याची घोषणा केली होती. या घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील सन 2023च्या खरीप हंगामातील कापूस व सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना कमी क्षेत्रासाठी सरसकट रुपये 1,000 तर 0.2 हेक्टरपेक्षा जास्त क्षेत्रासाठी त्यांच्या क्षेत्रानुसार प्रति हेक्टर रुपये 5,000 रुपये 2 हेक्टरच्या मर्यादेत अर्थसहाय्य देण्यासाठीच्या प्रस्तावास मंत्रिमंडळाच्या बैठकीत मान्यता देण्यात आली आहे. सरकारच्या या निर्णयामध्ये आर्थिक मदत देत असताना ई पीक पाहणी ॲपद्वारे लागवड नोंद केलेल्या शेतकऱ्यांना ही मदत मिळेल असे सांगण्यात आलेले आहे. मात्र त्यामुळे 50% शेतकरी या आर्थिक सहाय्य मदतीपासून वंचित राहत आहेत. 7x12वर ई पीक पाहणीद्वारे पिकाची नोंद करण्यासाठी सर्व शेतकरी तांत्रिक साक्षर नाहीत. तसेच खेडेगावात शेत शिवारात मोबाईलच्या रेंजचा प्रश्न आहे. ई पीक पाहणी ॲप व्यवस्थित चालत नाही. अशा अनेक कारणांमुळे शेतकऱ्यांनी गत हंगामात पिकाची नोंद केलेली नाही. अनेक शेतकऱ्यांनी सोयाबीन व कापूससाठी पीक विमा भरला आहे. कापूस उत्पादक शेतकऱ्यांनी CCI केंद्रावर कापूस विक्री केला आहे. तसेच सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांनी सोयाबीन व्यापाऱ्यांना विक्री केलेली आहे. या सर्व नोंद ग्राह्य धरून सरसकट शेतकऱ्यांना आर्थिक सहाय्य मिळावे अशी मागणी सदाभाऊ खोत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडे केली आहे.